124 रुपये सरासरी पडले.
बर बर बर.
आणि मला जाग्यावर आज आलता ते राहिलेलं निम्यातलं मागाय म्हणला 105 रुपयाने देता का? म्हणलं येड आहे काय तू? म्हणलं पट्टी बघ की तू काय.
म्हणजे आज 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 विकून गेल्यावर घरी मग 105 नी मागितलं.
हो. अहो तरी बी माझा स्टार्टला सौदा झाला, म्हणजे स्टार्टच म्हणजे आपल्या इथं स्टार्टच झाला.
बर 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 बर.
म्हणजे आपण आलं की चालूच केलं तर असं झालं आपल्याच मालावर.
नाही, कसं आहे, त्यात काय फरक पडत नाही. आपले एकच टायमिंग आहे. राष्ट्रगीत झाले तर सगळे व्यापाऱ्यांना आतमध्ये, त्यानंतर एंट्री नाही. त्यामुळं कोण चार व्यापारी मागन कोण पुढं नाही, सगळे एका टायमिंगला माल बघून येत असतात.
हा.
पण मला एक अभिमान वाटला की तुम्हाला एवढा मार्केटिंग मध्ये अनुभव घेऊन तुम्हाला जर हा धाडस 105 नी करतोय, जर तुम्ही मार्केटिंगचा अनुभवच नसता घेतला तर तुम्हाला 80-90 नीच मागे आले असते.
हम्म हम्म हम्म. हो, म्हणजे आपण त्यांच्या नादाला लागत नाही कधी, कारण की आपल्याला माहिती आहे ते फसवायचे येते ना आपल्याला.
आणि बऱ्याचशा
आणि शेजारचा एजंट आहे ते आपल्या, काय लय बी नाही ते लय आमचे.
बर बर बर. मग शेजारचीच माणसांना अंदाज असतो ना की बाबा हा देऊ शकतोय, नाही देऊ शकतोय.
हा. आणि तो लाजला म्हणा मागा 100 म्हणला व्यापारी 105 नीच मागतोय.
हम्म.
म्हणलं अरे, म्हणलं एक तुला पट्टी धावतो म्हणलं.
तर पण व्यापारी लाजायच्यापेक्षा जे मध्यस्थी करतायत त्यांनाही 2 रुपये मिळू द्या, चला ठीक आहे, तुमचा बिझनेस आहे. पण तुम्ही शेतकऱ्यांचा फायदा करा ना.
हो, बिझनेस आहे.
व्यापारी तर दररोज पैसे कमावतो हो.
म्हणले ते त्याच्यावर जमत नाही. म्हणलं एक मी परवा दिवशी तोडणार आहे आता.
हा
आता का आज नाही तोडलं, उद्या नाही तर परवा दिवशी नक्की तोडणार आहे म्हणलं.
हा. का डिसेंबर 15 डिसेंबर पर्यंत मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो, बाजार पडायची कुठली कारण नाहीयेत.
अहो इतकं शॉर्टेज आहे, तुमच्याच गाड्याला रात्री माल होता.
आवक सध्या महाराष्ट्रात आपल्याकडेच K D Choudhary डाळिंब जिथे तिथं तिथंच आवक आहे. इंदापूरला जा आपली टॉप आवक आहे.
हम्म.
Nashik मध्ये जा टॉप आवक आहे.
मला एक दोघं म्हणले पट्टी देते का? अहो म्हणलं पहिल्या दिल्या त्या माझ्या
लगेच पेमेंटची काळजी करू नका, काय नका म्हणू. तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे पेमेंट घेऊन जा.
हो.
पण एक हे माझं, मी पेमेंट देईल किंवा काय तो भाग, पण पहिल्यांदा तुमचे पैसे कुठं वाढतायत
हम्म. हो, आणि 25 रुपयाने जमा केलं आज वाटतं, ते मेसेज पडला होता मला.
हे. हा, 25 रुपयांनी पण तुम्हाला परतावा मिळाला. म्हणजे कॅरेटला भाडं किती तुम्हाला तिथनं?
55 रुपये म्हणजे 30 रुपये पडलं.
30 रुपयातच कॅरेट पडलं. म्हणजे तुम्हाला 1.25 रुपये किलोच खर्च पडला, 1.5 रुपये किलो.
हो. हो. मग मला तेवढे मग आता त्याच्यावर 123 रुपये तुमच्या इथं सरासरी पडले.
हा. एकशे
अजून ते 2 रुपये वाढते ते ना, 125 रुपये सरासरी पडली मला आज.
मग मला सांगा ना, ओला दुष्काळ पडलाय, तुम्हाला आनंद वाटतो, ठीक आहे, मी 2 रुपये दिलं. मला आनंद ह्याच्यात आहे की शेतकऱ्याचं नुकसान किती झालंय त्याच्यात कुठंतरी त्याला ही केला पाहिजे.
अहो मी इरबळ माझी पट्टी म्हणजे सगळ्या वस्ती होती अशी, म्हणजे एवढ्या परिसरात आपण म्हणजे सगळ्याला म्हणजे खोटं बोलत नाही, काय असेल ते समोरासमोर.
हो का, खरी माणसंच माझ्याकडे येणार आहेत. जी लबाड आहे तिकडे तिकडे फिरणार आहे, फायदा घेणार, परत कुठंतरी जाणार, दुसऱ्या दलाला शोधणार. तुम्ही मला जॉईन झाल्यानंतर तुमची मानसिकता सुद्धा होणार नाही दुसरीकडे माल टाकायची.
नाही होत ना. आता सकाळी एक दोघं भेटली मला, म्हणजे आता ओळखीच आहे ते, आता ते आता आपल्याला काय कुणाचं नाव घ्यायचं नाही, पण ते म्हणले मला टाका की, म्हणले आपल्याकडे गोटी 100 ने गेली.
हा हा हा.
अहो म्हणलं माझी 110 ने गेली म्हणलं आज.
<laughs> अरे बापरे.
हा.
हा.
आणि माझं गेलेल्या झाडाचं, आपले ट्रेस आलेल्या झाडाचा माल एक कॅरेट होतं, मी स्पेशल आणलं होतं.
बर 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 बर.
तर ते 85 रुपयाने गेलं ते.
बर.
हा, म्हणजे त्याचा फायदा झाला ते म्हणजे गेलेलं झाड ट्रेस आलता ना त्याला, लिंबू लेमन कलर तसा वेगळाच.
हो हो, ते वायाला जाण्यापेक्षा आपले दोन पैसे करून घेतले.
हो.
नाही, आता एक लक्षात घ्या, तुम्ही मार्केटमध्ये सगळीकडे फिरला आज, त्यावेळेस इतरांच्या रेटमध्ये पुण्यामध्ये आणि आमच्या रेटमध्ये तुम्हाला तुमचा फरक लगेच जाणवला असेल.
हा. अहो लय 100% फरक जाणवला. 10 रुपयाचा 15 रुपयाचा फरक आहे गोटीतच, म्हणजे आता मोहरली तर रास्त वेगळीच आहे.
कारण आज मग 15 रुपये किलोचा इतर गोटीत फरक आहे, अजून 2-5 रुपये म्हणजे 20 रुपये किलोचा जर पुण्यातल्या पुण्याला आडत्यांचा माझा फरक पडत असेल तर मी डायरेक्ट शेतकऱ्यांचा फायदा करतोय. मला कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन द्यायचं नाही, हे धोरण ठेवलेलं आहे.
नाही नाही नाही, तेच बरोबर आहे. आज रात्री मला गाडी नाही मिळाली, काल मी इरबळ शेवटी एक गाडी मिळाली.
K D Choudhary म्हणलं की तुम्हाला गाड्या कमी भेटणार, कारण माझ्याकडे कमिशन भेटत नाही.
हो, ते तर आहेच की पहिल्यापासून, त्याच्यामुळं ते म्हणते ते गाडी आहे, म्हणलं गाडी खाली व्हायला काय लेबर भरपूर आहे, लागेल तेवढं आहे.
अहो लेबर आहे, व्यापारी आहे, तुम्हाला जागा आहे, सगळे.
हो, सकाळी लवकर निलाव झाला पहिल्यांदाच.
हा हा, सकाळी निलाव सुद्धा लवकर आहे. तुम्हाला जेवढी काळजी शेतकऱ्यांची, फार झोपण्यापासूनची काळजी आहे, कोलगेट, ब्रश, सगळ्या झोपण्याच्या वस्तू, संडास बाथरूम, सगळी शेतकऱ्यांची सुविधा आहे.
हो, सगळी सुविधा सगळ्यांना सांगितलं बाबा आपलं टाकायचं तर पैसे मागं मोरं होतील ना, पण नाही, पण आपलं तर झालंच नाही ते मागलं.
अहो, पैसे टायमिंग आहे. कुठंतरी एखादा ऍक्सिडेंट झाला रोडला म्हणून तो रोड बंद पडत नसतो. आम्ही पण 50 वर्ष व्यापार करतोय मार्केटला, 50 वर्षाची फर्म झालेली आहे.
नाही काय पैसे मिळले की आता आमचा पाच पट्ट्या होत्या गेल्या वेळेच्या टायमिंगच्या आधी 8 दिवस सोडल्या.
मग आता हे सांगा ना, 8-8 दिवस अगोदर दिलेल्या तारखेच्या अगोदर पेमेंट आले तुम्हाला.
हम्म.
हा.
आले ते आल्यावर आले, नाही आल्यावर आपण कशाला उगाच तुम्ही उगाच आपलं.
<laughs> सांगण्याचा हेतू माझा काय आहे की आज गाडीवाल्यांनी आपली प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिथं गाड्या खालीच होत नाही, पैसे टायमिंगलाच भेटत नाही.
हम्म.
आज तुम्ही सांगताय दिलेल्या तारखेपेक्षा 8-8 दिवस अगोदर पेमेंट तुम्हाला मिळत आहेत आणि शिवाय 20-20 रुपये किलोचा इतरातून आपल्याला फायदा.
आणि आणि फायदा आणि वरून तुम्ही सांगितलं ना बाबा आपल्याला 8 दिवस अर्जंट गरज, लगेच सोडते ते.
20-20 रुपये.
स्टाफ स्टाफ सहकार्य करतो.
हो, कुणाला आत्ता इमर्जन्सी म्हणलं तुम्ही लगेच सोडतो.
हो, तेच की असते गरज माणसाला बी शेतकऱ्याला.
शेवट आज महाराष्ट्रामध्ये 3 मार्केट चालवतोय, Gujrat Rajasthan मध्ये 2 मार्केट चालवतोय. आज ठीक आहे, मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी काही उद्योगपती नाहीये, पण तुमच्या सगळ्यांची साथ आहे आणि विश्वास आहे आणि एक भरोसा आहे.
हो, सकाळी सेटचे झालं आता बोलणं, निलाव झाल्यानंतर बोलले म्हणजे व्यवस्थित आहे.
बर.
म्हणजे नाही मार्केट पडणार म्हणजे डिसेंबर पर्यंत, म्हणजे लोकललाच माल भरपूर लागतोय.
हा, माल शॉर्टेज आहे जरी इतर राज्यात जरी माल वाढला तरी महाराष्ट्रातल्या मालाला देशभरामध्ये त्याचं डिमांड आहे, कारण त्याची क्वालिटी आणि त्याचा स्वाद हे वेगळा आहे महाराष्ट्रातल्या मालाचा.
नाही नाही, मला मस्त वाटलं रात्री सकाळी समाधान वाटलं आणि मी बऱ्याच जणांना पट्टी पाठवली आज व्हॉट्सअपवरनं, माझे जे तुमचे ह्याच्यावरून येते ते
बर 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 बर.
पाठवले त्यांना, म्हणलं बघा आमचेच पाहुणे रावळे आहेत ते, म्हणले पाठव, म्हणले पाठवतो म्हणले.
हा, पण त्यांना म्हणावं का शेटला तर मी सांगितलं नाही माझा माल आहे का काय, शेट तर मी नव्हतोच आज. आता समज मी आहे उद्या, आज नव्हतो मी, पण माझा कुणीही माल विकला तरी माझा ग्राहक माझ्या दुकानापासून हलत नाही.
हो, नव्हताच तुम्ही आज तर नव्हताच.
आणि दुसरी गोष्ट इतर सगळ्यांना सांगतो की एकदा मोकळं मार्केटला या, इतर आडत्यात माझ्यात काय फरक आहे, इतर मार्केटमध्ये माझ्यात काय फरक आहे, जागेवरती आणि आमच्यात काय फरक आहे, चेक करा.
हं.
आणि हे चूक करू नका मार्केटिंगची. जर मार्केटिंगमध्ये फसला तर मला सांगा, तुम्ही सांगितलं की 20 रुपये 15 रुपये गुटीत फरक पडला, अजून दुसऱ्या मालात बी वाढ झाली, 20 रुपयाचा ॲव्हरेजमध्ये फरक पडला, 400 रुपये कॅरेटला तुटले.
आज मला 105 रुपयांनी तोच माल मागते ते, कसं ते मागायचं त्यांना काय वाटायला पाहिजे.
हा, मग आज तुम्ही मार्केटला नसता आला आणि जागेवरूनच बघितला असता, म्हणला असता 105 नी माग 70 80 90 नी मागत होते, चला 105 मागतात बरं वाटतंय.
आणि ते निवडून
हा.
निवडून मागत होते. आता माझं तिथं तुमच्या इथे 20 कॅरेट 21 आणले, तर त्यातले एक तुम्हाला म्हणलं एक हिरव्या आपल्या गेलेल्या झाडाचं होतं, एक डॅमेज निघालं 19 किलो त्यात, तरी 49,800 पट्टी लागली.
हा हा. हा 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 हा. आज शेतकरी आनंदाने जातोय, मला सांगा एवढी दुःख सहन करतोय आणि ज्यावेळेस गाळ्या येतोय त्यावेळेस आनंदाने जातोय, ह्याच्यापेक्षा मला दुसरं काय पाहिजे?
हो, तेच तेच महत्वाचं आहे.
हम्म. नाही काय अडचण नाही बघा, कुणी काही सांगू द्या, शेवट आपल्याकडे जे व्यापारी आहेत त्यांना दुधासारखा रतीब 12 महिने माल मिळतोय.
हम्म.
इथून संपला की Rajasthan ला मिळतोय, तिथून संपला की Gujrat ला मिळतोय आणि Gujrat संपला की पुन्हा महाराष्ट्रात मिळतोय. त्यामुळं व्यापारी वर्ग तुमच्या मालाला इथं घ्यायला जी थांबतोय त्यांना माहिती आहे की आपल्याला 12 महिने माल मिळण्याचे एकमेव ठिकाण K D Choudhary.
हम्म. नाही, व्यापारी भरपूर आहे.
हो, व्यापारी हलतच नाहीत आपल्याकडनं.
हम्म. तेच बघितलं, सकाळी आलतो, रात्री उशीर झाला गाडीवाल्यामुळे.
हा. हा.
रात्री ट्रॉफिक होतं, रविवार होता ना, काल दिवाळीचे लोक रिटर्नला येत होते,
हो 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 हो.
त्याच्यामुळे ट्रॉफिक भरपूर होतं, त्याच्यामुळे उशीर झाला.
नाही काही अडचण नाही. आज माल बी मापात येत, आता किती वाढला तरी काय 100-500 अलीकडं पलीकडं, काय अशा हजारांनी कॅरेट नाही वाढणार.
हम्म. नाही नाही, आता हे असेच कॅरेट राहणार, 2,500, 3, 2.75.
2.5 2.75 आणि ती बी सर्वाधिक आवक आपल्याकडेच. ठीक आहे, आता ज्याची त्याची कला आहे, कुणाला आवक कशी खेचायची, कुणाला काय करायचं, पण आपल्याला शेतकरी जपसायचे. तुमच्यासारख्याने आज मला सांगा, सगळ्यांना पट्ट्या पाठवल्या, सगळ्यांना फोन करून सांगताय बाबा माझं असं झालं, तू फसू नको.
नाही नाही, बरोबर आहे, मी जे आहे ते आहे समोरासमोर.
हो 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 हो.
ॲव्हरेजली पट्टी आहे ना आपल्या, आपण पाठवून दिलेलं आहे पट्ट्या सध्या.
हम्म हम्म हम्म. नाही काही अडचण नाही, या परत भेटूया.
हो हो, उद्या परवा दिवशी येतो हो.
चालेल चालेल, या या या, ठीक.